नमस्कार, मी Pari. आज आम्ही चाललोय मामाच्या शेताला, मी आणि माझ्या मामाचा मुलगा. चला तर मग आमच्या मामाचा शेत दाखवते. हा बघा, आहे आमच्या मामाच्या शेताचा कच्चा रस्ता. कच्चा आहे पण गाडी जाण्यासाठी चांगला आहे. आम्ही पोचलो शेतात, मी आणि शंभू. शंभूला चालता येत नव्हते म्हणून मी हात देऊ का म्हटलं तरी नको म्हणतोय. आम्ही गेलो मामाच्या शेडकडे. शेडजवळ होते दोन बैल आणि ते आमच्या शंभूला बघायचे होते. बैल केवढे मोठे झालेत, कसा सांगतोय बघा, एवढे मोठे मोठे झालेत दोन बैल म्हणून. आणि ही आहे आमच्या मामाची मैना, काळी मैना. तिला कोण नवीन पाहुणे आलेत म्हणून बघते. आणि मला तर तिला जाऊन हात लावायचं होतं म्हणून आमच्या मामाचा मुलगा मला हात लाव म्हणत होता. मी हात लावलं पण ती आंघोळ केली का नाही म्हणून मला तिला हात लावू वाटत नव्हतं. माझं बघून पण शंभूला पण हात लावायचं होतं. शंभू रडायला लागला, मला पण मैनाला हात लावायचे म्हणून. आमची मैना तर मैना कमी आणि तिचे मोठे मोठे डोळे बघूनच ऐश्वर्या राय जास्तीच वाटायला लागली मला. शंभू तर तिचे डोळे बघूनच भ्यायला लागला, मला जवळच नाही जायचंय नाही जायचंय म्हणून. आणि हे बघा, आमच्या मामाच्या शेतात बैलांना चारण्यासाठी हे गवत आहे. हे गवतच बघून एवढं उंच वाटत होतं मला, आश्चर्यच वाटलं मी एवढी आणि गवत अगं अगं बाई एवढं उंच. आणि हे कापलं ना की असं गवत खाली हे जे बारकं दिसते ना हे असं फुटते आणि ते परत उंच होते. मला दिसलं लिंबूचं झाड, म्हणले दोन तरी लिंबू आहेत का बघावं. तर मामानं काय नुसतं पाणीच दिले का काय, नुसतं वाढून बसलं, त्याला लिंबू नाहीत ना काहीच नाही, एक पण लिंबू दिसेना. लिंबू बघायला गेले आणि हाताला काटा टोचला. आता त्या गवताला पाणी देण्यासाठी ही बघा पाईपलाईन, ही पाईपलाईन इथून केली ती इथं सोडली, इथून पाणी इथंपर्यंत येणार आणि इथून आतमध्ये जाणार. आणि मग आता आम्ही गेलो वरच्या शेतात, जेणेकरून तिथं होती तूर. ही तुरीची झाडं बघा किती मोठी आली आहेत, तूर तुरीच्या शेंगा हे बघा पिवळे पिवळे फुलं लागलेत आणि आत्ताच त्याचा बहर चालू आहे, म्हणजे आत्ता फुलं लागलेत म्हणजे शेंगा तयार होणार आहेत. आम्ही असं मध्ये गेलो गेलो आणि असं वाटतच होतं की आम्हाला कुठल्या जंगलात आलो की काय, एवढं छान बघून मला तर काय जाऊच वाटत नव्हतं, मध्ये फिरावंच वाटत होतं. ते एवढे उंच उंच तुरीचे झाडं मी कधी बघितलेच नव्हते ना, त्याच्यामुळं मला नवलच वाटत होतं. आमचं Shaurya तर चला चला पळतच चला असं म्हणत होता.
आम्ही चाललोय मंदिरात. आता मंदिरात जाण्यासाठी आम्हाला ह्या शेतातनं रस्ता होता. हे बघा, आम्हाला रस्ता दिसला आणि मंदिर आलंच लगेच. गेलो आम्ही मंदिरात. मंदिराचा आता जाण्यासाठी चप्पल काढला आम्ही, शंभूने पण काढला चप्पल आणि गेलो मंदिरात. दरवाजा काढला. हा बघा आहे देव. हे मंदिर आहे आमच्या शेतातील ब्रह्मदेवाचे. हा बघा नारळ फोडला शंभूने. शंभूला शंभूला काही फुटत नव्हते म्हणून आमच्या मामाच्या मुलानेच फोडले, शिवम दाद्यानी. हो, हा आहे देव. आम्ही इथं दिवा लावलं, देवाला नमस्कार केला, परत बाहेर आलो. आणि चला आता आम्हाला जायचं होतं वरच्या शेतात. आता आम्हाला वरच्या शेतात जाण्यासाठी इथूनच रस्ता आहे म्हणून आम्ही तिथूनच पुढे निघालो. हे बघा, इतर हे तुरीचं शेत संपलं की वरी आलं की मला लई पळा वाटत होतं. बाई बाई बाई, एक एकर जे कांदे होते मला कांदे बघायचे होते. आणि हे रान सगळं सोयाबीनचं आहे, ते आता सोयाबीन काढून झालेलं आहे, त्याची रास पण झाली आणि घरला पण नेऊन झालं त्याची. हे बघा, हे आपण आता आलेलं हे तुरीचं रान. हे बघा कशी पिवळे पिवळे फुलं लागले ते डोलू लागले. आणि हे बघा कांदे, कांद्यावर काही थंडीने रोग पडला का काय, थंडी नव्हती पण कशाने काय माहिती कांद्यावरती रोग पडला आणि त्याचे शेंडे असे जळल्यासारखे दिसते. हे काय दिसते मला लाईटीच्या खांबासारखं, म्हणून मी बघते तर काय आणखीन एक पुढे दिसलं. कांदे तर छान झाले आहेत मोठे, पण मला बघायचं होतं हे जवळनं काय आहे बाई, खाली तर पाईप दिसतोय, वर हे काय, हे माझ्यासाठी नवीनच होतं. मग म्हणून मी हात लावून बघितलं तर काय हे टोटी आहे म्हण. ह्याला हे स्प्रिंकलर आहे, हे तिथनं गोल फिरतं आणि हे त्याची पाईप की खाल्या मोठ्या पाईपला जोडलेली असते, ती पाईप तिथंपर्यंत आहे, त्याच्यात पाणी भरलं जातं. आणि हे बघा, हे आहे शापूचं झाड, जे आपण भाजी करतो शेपू, ती शेपू आहे. हे चुकून एक झाड राहिलं आणि त्याचं एवढं मोठं आलं. हे आहेत ओवा. ही माझ्या आजीनं बी टाकते दरवर्षी आणि असं झाड येतं आणि जमा करून ठेवती आणि आम्हाला डबे भरभरून देते. मला वाटतं आमची आजी कुठून देते बाई, दुकानात आणते का काय, तर असं झाड लावती आणि डब्बा भरून देते. हे बघा किती मोठं झाले ओव्याचं झाड. असे गोळा करते आमची आजी ओवा. शेतात यायला पण अगं बाई एकच टमाट्याचं झाड दिसन, टमाटर तर लागलेत की भरपूर, मस्तच रोज भाजी खायला टमाट्याची. आणि ह्या तर मिरच्या बाय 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 कसल्या भारी आलेत. मला बघूनच असं वाटत होतं की व्हिडिओ करावं का काय. मिरच्या तर एवढ्या लागलेत, मामा तर म्हणले काल परवाच लावलेत झाड, पण लगेच मिरच्या पण आल्या त्याला.
मिरच्या बघून मी तर थक्कच झाले. मामाय किती मिरच्या, तिखट आहेत का काय? आता हे लावले लसूण, हे आहेत वांगे. वांग्याला तर काटे दिसले आहेत, वांगे कमी आणि काटे जास्ती. हे काय जांभळ्या कलरचे फुलं आहेत का काय? मला तर लय थोडं वाटतं बाई. मम्मी बघलेली का काय? थोडा म्हणलं की मम्मी काही तोडूच देत नाही, म्हणते वांगे येतात असू दे. मग मी उठले, Shaurya बघतो तर काय मिरच्याला तर बघतच बसलाय. इथं जाऊन बघतो, तिथं जाऊन बघतो, खाली बसतो. त्याला वाटतं की काय खायचं हे नवीनच. मग त्याने एक दोन मिरची खाऊन पण बघितली, त्याला एवढं तिखट लागलं ना. मग हे आहे कारल्याचं झाड आहे बघा, फुलं पण आलेत त्याला, मस्तच पसरलाय वरती. आणि मम्मी दाखवते एवढ्या मोठ्या मिरच्या झाल्या, तिखटच आहेत बाई. आमच्या Shaurya तर लई जोरात बाहेरच निघून गेला मिरचीच्या, तिकडे लांब जाऊन थांबला. प्रत्येक झाडाला खूप मिरच्या लागल्या होत्या, आम्ही कौतुकानं बघत होतो. फुलं पण तसेच लागले आणि मिरची पण खूप लांब आणि खूप तिखट आहे. कुठे बी लावले मामाने काय माहिती झाडं आणि एवढे तिखट आणि एवढ्या छान मिरच्या लावल्यात. आणि कुठली फवारणी बिवारणी काय नाही बरं का, आमच्या मामातल्या मामाच्या शेतातले ओरिजिनल आहेत हे. हो, त्याला कुठलं खात पण नसतं टाकलेलं, आपलं सहज लावलेलं असतात घरी खायला. एवढ्या वर्षालाच असतात, ह्या वर्षी म्हणून नाही, दरवर्षीच एवढ्या असतात. पण मी कधी बघितलेलं नव्हते. ह्या वर्षी म्हटलं की जायचंच, मामाला म्हटलं मामा मला यायचंच आहे शेताकडे तुमच्या मिरच्या बघायला. मामा म्हणला अगं आत्ताच लावले, चार दिवस झालं, मिरच्या पण लागल्या नसतील. बघते तर काय ते एवढं लांब आता घरी नेऊन दाखवतेस मामाला किती मोठ्या मिरच्या झाल्यात. मम्मी पण बघत होती माझ्या कौतुकानं की मिरच्या पार जमिनीपर्यंत लागल्या होत्या. मम्मी तर तोडून पण घेतल्या एवढ्या घरी न्यायला. म्हणले की मला मिरचीचं भरीतच खायचंय, दिवाळीतलं खाऊन कंटाळा आलता म्हणून आम्ही मिरच्या पण घेतल्या सोबत. आणि मिरच्या खूप तिखट आहेत बरं का, दिसायला पण कलर छान. आणि मग आमच्या शेतात एक माझ्या साईडला झाड दिसलं, मी कौतुकानं गेले, मला फुलं लय आवडते, मग गेले तर काय हे फुलं डोलात होते. मी असंच व्हिडिओ करून घेतला त्याचा. पण मम्मी म्हणले अगं ते झाड काही शोच नाही, ते तर शमी पत्राचे जे महाराज सांगतात शिवपुराणमध्ये. हो, आणि त्याला असे शेंगा पण आहेत बरं का, आणि असे फुलं पण आहेत. म्हणून तर काय बाई मामाने एक दोन म्हणता म्हणता एवढी लाईन लावून ठेवली वांग्याच्या झाडाची. कारल्याचा वेल तर चांगलाच पसरलाय, कारले पण लागलेत त्याला. हो, आणि मामाच्या शेतात एक ही आंब्याचं झाड आहे ना, एवढे गोड आंबे लागतात वर्षाला. आणि मामाला फोन करून विचारलं की आंबे लागलेच नाही म्हणतात, म्हणून मी बघायसाठी गेले तर खरंच आंबे नव्हते. मला काय माहिती दिवाळीच्या ह्या दिवसात आंबे लागत नाहीत म्हणून. शंभूला आंबा खायचा होता तो रुसून बसलाय. हो, मी काय करावं म्हणून थोडं उड्या मारावं म्हणून त्याच्यात माझ्या उड्या मारून झाल्या. मग काय बाई, दिवाळीचे लाडू बिडू खाऊन काही घरात हजम होत नव्हतं म्हणून आम्ही इथं आलो आणि म्हटलं जरा गोलगोल फिरावं. आणि मम्मीला म्हटलं की व्हिडिओ कर. मम्मीने काही कॅमेरा चालू केलाच नाही आणि माझा व्हिडिओ काही चांगला झालाच नाही. मम्मी का अशीच फिरून राहिली बाई, काय करावं काय नाही. ही आहे आमची अं, कुट्टा मशीन बघा, चांगली आहे. सगळ्या जनावरांना एकदम मस्त खायला, मग गुळगुळीत एकदम खिरीसारखं खायला त्यांना. हे बघा, कसलं पण घाला याच्यात अं, हे गवत, ते एकदम कुट्टा होऊनच निघतं बाहेर. हो काय हे बघा, हिरवं पण घाला, सुकलाला पण घाला.